Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज संध्याकाळची सुरुवात करते व्लॉगला. तर आज bhaubeej आहे आणि शुभम येणार आहे आणि मी सुद्धा आता फ्रेश होते थोडंसं आणि मग खाली जाते सामान आणण्यासाठी. शुभम, पिहू आणि किसू पण येणार आहे. किसू म्हणजे शुभमचा भाऊ, मावस भाऊ. तर सगळ्यांनाच म्हटलं की नाही इकडंच आता जेवण करूया. तर चिकन करणार आहे, मला ते मटण नाही येत करता आणि त्याचा वास पण नाही आवडत मला, म्हणून चिकन करणार आहे. आणि पिहूला आणि मला आपलं नॉर्मलीच बनवणार आहे, बघूया आता. पिहू पण खात नाही. तर चला, आणि मी हा टॉप घेतलेला तुम्हाला दाखवते, बॅकच दाखवते कसं आहे, आहे की नाही छान. तर फ्रेंड्स, काहीतरी म्हणायचं होतं मला, मी विसरले. आणि ही कुर्ती ना फक्त मला ना चारशे रुपयाला भेटली आहे. मी ॲमेझॉनवरती बघितले नाही का, म्हणजे मी इन्स्टावरती पहिल्यांदा तर बघितलं, स्क्रीनशॉट मारला आणि ह्या टाईपमध्ये मी कुर्तीच बघत होते. तर ॲमेझॉनवरती ना सतराशे अठराशे रुपये या कुर्तीची प्राईज होती. मग म्हटलं की नाही बेस्ट मेशो. मग मेशोवरती खूप खूप वेळ शोधलंय मी, फोटो टाकला तर येत नव्हत्या, मग शोधून शोधून सापडल्या एकदाच्या. फ्रेंड्स, सामान वगैरे घेऊन आली मी. आता मी करते चिकन. आणि माझा एका गोष्टीने मूड ऑफ झालाय because of येणार होती आमच्या घरी पाहुणी अजून, म्हणजे माझी मम्मी आणि बहीण, त्यांनी अचानक धप्पा दिलाय आणि कॅन्सल केलं येणं, त्यामुळे जरा राग आलाय त्यांचा. पण काय करू शकत नाही आता, ऑप्शन नाही माझ्याकडे गप्प बसण्याशिवाय. मला पण यायला वेळ होणार आहे थोडासा, मग म्हणून आमचं निवांत चाललंय. पिहू पण आली आहे माझ्यासोबत, आता खाली गेली तेव्हा. चला आता करते पटपट, ती पण मला करू लागते, तर दोघे मिळून करतो. आणि ह्याच ह्या गोष्टीवरती मी पिहूच्या घरी गेली की नाही, मी निवांत असते, आई तर खाती आणि तिला कामाला लावलंय मी तर.
आता तुम्ही सांगा की आता तुमच्या घरची गोष्ट आम्हाला कसं काय माहित?
मग मी तेच म्हणते.
टाक टाक फुल. आधी तेलात शिजवायचं असतं गं.
हा.
हम्म, ठीक आहे मग आता म्हणजे वे दोन्ही पद्धतीने मी करते. एक तर
याले तू सांगत जाय म्हणे, म्हणलं माय का नवरा आहे का ते सांगायला. त्या त्यांचं काही झालं की मला फोन लावते ते. बस होईल ना एवढी?
हा तवा आमचा. मग म्हटलं की ते बरोबर नाही वाटत.
पण नाही ना, बरोबर नाही म्हणलं. मग नाही का मी मग असं म्हणले मग.
इकडे मी आणि पिहूस जरा गप्पा मारत होतो, तर ते जरा आमचं पर्सनल होतं म्हणून मग आम्ही साऊंड म्यूट केलेला आहे मी. बट असं एवढं पण काही नाही, पण सोशल मीडियावरती पण सांगायला आम्हाला काय हरकत नाही आहे. बट ज्या व्यक्तीबद्दल बोलतोय त्याला समजू नये हा विषय आमचा, बाकी काही नाही.
कोण?
शुभमचा पप्पा आता नाही का म्हणजे
हा.
भाजले की काढू का? राईस टाकू का इकडं? राईसला नाही वेळ लागायचा.
ते लवकर होऊन जाते ना. आणि आता तुम्ही
पिहू माझ्याकडे आली की मला नेहमी मदत करते बरं का. आणि ही लज्जास्पद गोष्ट आहे की मी तिच्या घरी जा गेल्यानंतर मी फक्त आयतं खाती आणि ती इकडं आली ना की मला सगळी मदत करू लागते असं. आणि तो पण आणि ती पण असं बोलते की तुम्हाला उरकत नाही पटपट. पण माझं काय होतं, जर नवीन माणूस घरामध्ये आलं ना, म्हणजे एकटे असल्यामुळं कसं गप्पा मारायला मला खूप आवडतं, मग मी खूप गप्पा मारते तिच्यासोबत आणि मग मला स्वयंपाक उरकत नाही. म्हणजे कोणताही नवीन माणूस असेल ना घरामध्ये, मी गप्पा मारण्यातच माझा वेळ जातो स्वयंपाक करत.
करत होती पण त्या साईडला गेली, बंदच झाली होती ना.
बंदच होतोय हो अगं, पूर्ण बंद केला ना काय झालंय त्या गॅसला काय माहित, लीक होतोय काय. पूर्ण जर आम्ही असं गॅस बंद करायला गेलं की नाही की डायरेक्ट ऑफच होतोय.
हा.
मला पण वास आल्यानंतर मी समजतं, पण आता सवय झाली आहे माझ्या लक्षात राहतं की बाबा पूर्ण बंद केला की बंद होतो. त्यामुळं मी आहे ना तो तिथपर्यंत की वाजून हळूहळू घेते म्हणजे ना तो बंद होत नाही. फ्रेंड्स, आम्ही चिकन घातलेलं आहे आणि पिहू भाकरी करते. आणि हा ना, मला म्हणता हिला का लय ऐक खावय. आणि मी आत्ता भेंडी चिरतीये, बघू शकताय. तर आता आमच्या दोघींना भेंडी करणार आहे. पिहू गुरुवारचं खात नाही आणि माझं माहिती आहे तुम्हाला, त्यांच्यासाठी चिकन केलंय. काय आमच्याकडे पण तेच झालंय. पाच मिनिटं काय शिव्या शिवाय आम्ही बोलतच नाही.
हम्म. आणि ते पण काय कमाय का ते त्याची बायको ते तुमच्यापेक्षाही खतरनाक आहे ते बोलायला.
देतोय शिव्या. अवघड आहे लोकांचं, लय अवघड आहे त्यांच्यात.
नाही, आपण जर चांगले राहिलो ना ते तर बायकोची शान नाही आपल्याला बोलायची.
अगं पण तुला माहिती आहे का माझा स्वभाव कसा होता माहिती आहे का?
हां
मला ना लग्नाच्या आधी ना शिव्या असल्या आई माईवरून तर कधीच येत नव्हत्या. त्या शिव्या नाही नव्हत्या येत, अजून भरपूर गोष्टी म्हणजे नाही का.
हां.
पण आता अलीकडे अलीकडे ना मी शिव्या बिव्या द्यायला शिकली आहे मस्त मस्त.
ही आवाज लॉगिंग मध्ये नाही येणार ना?
नाही नाही ते आपलं नाही येणार,
हा, तेच म्हणते नाही तो बस पाण्यावर मग.
ते समजतं मला. नाही तर उगाच आमच्या चुगल्या गावभर व्हायच्या.
हम्म.
आम्ही ज्या बसून चुगल्या करतोय ना त्या आम्ही सगळ्यांना होत्याल आणि आमच्यातले आमच्यात भांडणं लागतील. <laughs> कारण आम्ही चुगल्या आमच्याच लोकांबद्दल करतोय, असं असतंय. आणि माझं ना मला आत्ता पिहू काय बोलतीये की आहे ना तुम्ही बोलत बोलत स्वयंपाक करता, म्हणजे शुभम पण बोलतो, तुम्ही ऐकलं असेल गेल्या पण व्लॉगमध्ये की बोलत बोलत करते म्हणून हिला स्वयंपाक उरकत नाही. माझं कसं होतं माहिती आहे का, मला एवढं बोलायला लागतं, लय बोलायला लागतं. मला असं स्वयंपाक उरकतो जर उरकायचं म्हणलं तर, पण मला बोलायला जास्त लागतं. त्यामुळं ना एकतर घरात माणसं नसतेत, मग असं कोण आलं की मी निवार गप्पा हाणत हाणत चाललेलं असतं माझं कामकाज निवांत, असं होतं. तुम्ही जेवा आपलं ऍक्टिंग करा जेवायच्या.
जेवाई ॲक्टिंग.
<laughs>
पहिले लॉगिन केलं की पिऊन बुडी जमीन.
आतमध्ये बाबा पैसे ठेवा ना तिथं आतमध्ये असा चांगलं वाटलं.
दिसतोय का मी दोघं? अरे अरे आणली की साडी, टोपी काढ ना थोडी लावते.
नाही, टोपी नाही, टोपी
टकली दिसेल ना, टकली. चाटी चाटी चाटी.
ते बघ कशी उठली आहे.
आगी मत मी जम केलं काही सुन्या असले रोज काही.
धर आता का गुलाबजाम छान येते, गुलाबी गुलाबी रंगाचा आहे रे, धर रे.
आणि अर्धा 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 घे ना बाबा.
मला नको थांब.
हां,
काय खा खा खा.
अरे बघ की.
बरं झालं.
खा खा खा.
हां, मला मी आता डायरेक्ट गोळ खाईल तर.
अरे चांगला गुलाबजामुन आहे. तू आमचा फोटो काढ, चल
तोड.
थांब घेते.
मला नाही काढता तुम्ही टाइम मला का दाखवलं?
व्हिडिओ चालू केला नाही.
अरे उलटच
दाखव पिऊ सगळे.
हा, अंदर अंदर गाणी दगाने वाला अंदर.
नाही, उलटच नाही.
हे उलट साडी, उलट उलट.
उलटी केली हत्ती आहेत त्यावरती.
हा, असं आहे.
हा
बघ, दाखवते आता ती.
आणि
माझ्याकडे असा कलर नाहीये.
आणि टकल्याने दिली साडी.
तू एकट्याने आणलेली ना?
हा मग.
असं वाटत नाही.